Audio Jungle.
वैराग यात्रेनिमित्त जय पंजाब तालीम संघ व श्री संतनाथ केसरी मैदान यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 17/7/2025 रोजी जय पंजाब तालीम येथे श्री संतनाथ महाराज वैराग यात्रेनिमित्त बैठक आयोजित केली होती. सर्वप्रथम जय पंजाब वस्ताद यांचे पूजन पैलवान नंदकुमार पांढरमिशे यांच्या हस्ते करण्यात आले व बैठकीची सुरुवात करण्यात आली. मंडळातील सदस्य उमेश शिंगाडे, प्रथमेश देशमाने, हिंगणीचे जयराम साहेब, अमोल डोळशे, हुसेन तांबोळी यांनी आपली मते मांडली. तर कुस्ती लावण्यासाठी पंच म्हणून पैलवान नंदकुमार पांढरमिशे, अरुणभाऊ सावंत, सोमा कसबे, जाकीर शेख, मोहोळ मिसाळ, पिंटू दादा सावंत, सुहास साखरे, कैलास पांढरमिशे, उमेश शिंगाडे, अशोक डोळशे, हरी जामदार, जीवन मोठे, युवराज यमगर, नसीरभाई बाळू ढेटणकर यांची निवड करण्यात आली. यावेळी बैठकीचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे सोलापूर जिल्हा नूतन जिल्हा उपाध्यक्ष समाधान पवार यांचा सत्कार जय पंजाब तालमीच्या वतीने करण्यात आला. यावेळी जय पंजाब तालमीचे सर्वेसर्वा पैलवान नंदकुमार पांढरमिशे, माननीय मकरंद निंबाळकर, माननीय अरुणभाऊ सावंत, माननीय समीर शेख व जय पंजाब तालमीचे सर्व सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते व बैठकीच्या शेवटी पैलवान नंदकुमार पांढरमिशे यांनी आभार मानून बैठकीची सांगता केली.
आज जय पंजाब तालीम संघ पुरस्कृत श्री संतनाथ केसरी कुस्ती मैदानची मीटिंग व यात्रेनिमित्त बैठक झाली. त्या बैठकीत बाबा रूपरेषा अशी आहे की कुस्ती मैदान 9 तारखेला जय पंजाब तालीम येथून आझाद चौक, आझाद चौकापासून शिवाजी चौकातून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून हार वगैरे तिथं घालून परत नंतर मैदानाच्या ठिकाणी ST स्टँडच्या समोर जिल्हा परिषद शाळा येथे आणि रूपरेषेत बाबा तालीम संघाचं आमच्या लेझिम पथक असते, ते लेझिम पथकाबद्दल चर्चा आणि बाकीचे काय सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल बी चर्चा सगळी या मिटिंगमध्ये झाली आहे. तरी ते आत्ताच थोड्या वेळात मिटिंग पार पडली आणि सगळे आमच्या विनंतीला मान देऊन मेंबर पाटील, समीर, समाधान, मनोज, पिनोज आमने आणि आमची तालीम संघातले सगळे कार्यकर्ते हजर राहिले. त्याच्यामुळे त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि मिटिंग संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.